नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत हेल्दी आणि टेस्टी अशी पालक पराठ्याची Recipe. अगदी अप्रतिम अशी पालक पराठ्याची Recipe लहान मुलांना डब्यासाठी किंवा मोठ्यांसाठीही नाश्त्यासाठी अगदी अप्रतिम अशी ही डिश आहे. नक्कीच ट्राय करून पहा. त्यासाठी मी एक जुडी पालक घेतलेली आहे, छान धुवून त्याला घेतलेला आहे. पाहू शकता, छान स्वच्छ धुवून मी चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी लसूण, अद्रक, लिंबू सत्व किंवा लिंबू, धनेपूड, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट, हिरव्या मिरचीचा ठेचा, मीठ, जिरे हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. पाहू शकतात आपल्याला आता जिरे, लसूण आणि अद्रक हे वाटून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी एका एका भांड्यामध्ये एक ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्या पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला पालक blanch करून घ्यायचा आहे. blanch म्हणजे अगदी दोन ते तीन मिनिटासाठी पाण्यात उकळी करून घ्यायची आहे. त्याचा कलर चेंज झाला की आपल्याला ते काढून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पालकाचा कच्चापणा निघून जाईल. पाहू शकतात पालकाचा कलर चेंज झालेला आहे, blanch झालेला आहे पालक. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. पाहू शकता, तुम्हाला हवं असल्यानंतर ते थंड पाण्याने धुवून तुम्ही घेऊ शकतात, पण मला गडबड होती म्हणून मी डायरेक्टली असं केलेलं आहे. त्याचबरोबर आपण घेतलेला सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. त्याला छान असं पेस्ट करून घ्यायचं आहे अगदी ह्या या पद्धतीने. आणि आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठात तो मसाला छान असं टाकून घेऊन आपल्याला त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी चपात्यासारखं पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याला छान हे करून मऊ करून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट त्याला रेस्टसाठी ठेवायचं आहे. पाहू शकतात दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता मी त्याचा एक उंडा करून घेतलेला आहे. त्याला छान असं एकजीव करून रोल आउट करून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी छान असं एकसारखं त्याला लाटून घ्यायचं आहे. अगदी सोपी आणि अगदी टेस्टी अशी Recipe आहे. नक्की ट्राय करून पहा. मुलांना तर ही खूपच आवडते. पाहू शकतात अगदी इझी अशी आणि लवकरात लवकर कमी साहित्यात होणारी ही Recipe आहे. आणखीन एक लक्षात घ्यायचं आहे, मी लिंबू सत्व घेतलेलं आहे. त्या जागी तुम्ही आमचूर पावडर किंवा लिंबू वापरू शकतात.
पण वापरणं गरजेचं आहे, कारण की आपल्या शरीरात पालकामध्ये असलेले विटॅमिन्स, मिनरल्स आपल्या शरीरापर्यंत पोहोचण्यासाठी त्याला थोडंसं आंबट पदार्थांमध्ये घातल्यानंतर ते डायरेक्टली आपल्या शरीरमा शरीरामध्ये ऑब्झर्व होतात. पाहू शकतात तव्यावर मी छान असं तुपात पराठा भाजून घेत आहे. तुम्हाला हवं असलं तुम्ही तेल लावू शकतात किंवा तूप लावूनसुद्धा तुम्ही पराठा शेकू शकतात. अगदी दोन मिनिटात पराठा रेडी आहे. सर्व सर्व करण्यासाठी तुम्ही सॉससोबत केचप केचप सॉस किंवा जाम, टोमॅटोची चटणी, माझी Recipe आहे ती पाहून घेऊ शकतात. आणि तुपात असा पराठा अगदी अप्रतिम लागतो. Thanks for.